टिटवी पक्षी आणि पारस दगड ही कथा ऐकणारा कधीच गरीब राहत नाही. मित्रांनो, आजची ही कथा केवळ एका पक्षाची गोष्ट नाही, तर श्रद्धा, संयम, मातृत्व, देवकृपेवर अखंड विश्वास ठेवणाऱ्या जीवाची अद्भुत कहाणी आहे. अनेकदा आपण ऐकतो की टिटवी पक्षाच्या अंड्यांमध्ये पारस दगड असतो, जो लोखंडालाही सोनं बनवू शकतो. ही गोष्ट ऐकताना काही लोकांना ती कल्पना विलास वाटते, तर काही लोक श्रद्धेने मांडो लावतात. पण या कथेमध्ये दडलेली गोष्ट फार खोल आहे. पारस दगडाची प्राप्ती ही सहज घडलेली घटना नव्हती, तर त्यामागे टिटवी पक्षाच्या आयुष्यातील एक अत्यंत कठीण, वेदनादायक आणि भक्तीने भरलेला प्रवास होता. आज आपण ही कथा पूर्णपणे नव्या शब्दांत, पण त्याच भावनेने जाणून घेणार आहोत. खूप प्राचीन काळाची ही गोष्ट आहे. निसर्ग अजूनही शांत, निर्मळ आणि मानवी हस्तक्षेपापासून दूर होता. दाट जंगलं, उंच वृक्ष, वाहणाऱ्या नद्या आणि पक्ष्यांचा किलबिलाट यामध्येच जीवन सुखाने नांदत होतं. अशाच एका घनदाट जंगलात एका उंच झाडावर टिटवी पक्ष्याचा जोडं राहत होतं. हे जोडपं अत्यंत प्रेमळ होतं. एकमेकांशिवाय त्यांना क्षणभरही चैन पडत नसे. त्यांच्या आयुष्यात एकच स्वप्न होतं, ते म्हणजे त्यांच्या पिल्लांचं. त्या पिल्लांसोबत सुखी संसार उभारण्याचं, त्यांना उडायला शिकवण्याचं आणि निसर्गाच्या कुशीत त्यांचं आयुष्य फुलवण्याचं. काही काळानंतर मादी टिटवीने दोन अंडी घातली. अंडी घातल्यानंतर दोघांच्याही आनंदाला पारावार उरला नाही. रोज सकाळी ती अंड्यांकडे प्रेमाने पाहत, त्यांना ऊब देत आणि मनातल्या मनात पिल्लांचे रूप रंगवत बसत. टिटवा पक्षीसुद्धा अत्यंत काळजीपूर्वक अंड्यांची राखण करत असे. दिवस गेले, आठवडे गेले, पण अंड्यांतून पिल्लं बाहेर येण्याची कोणतीही चिन्ह दिसत नव्हती. जेवढा वेळ जात होता तेवढी दोघांची चिंता वाढत चालली होती. लवकरच श्रावण महिना जवळ येऊ लागला. पावसाचे ढग दाटू लागले, बारा सुटू लागला आणि वातावरणात एक वेगळाच गारवा जाणवू लागला. टिटवीच्या मनात भीती दाटून आली. एके दिवशी ती आपल्या जोडीदाराला म्हणाली की इतका काळ झाला तरी अंडी का फुटत नाहीत, हा विचार मला स्वस्थ बसू देत नाही. वेळेवर पिल्लं बाहेर आली असती तर ती आता थोडी मोठीही झाली असती. कुठेतरी आपल्याकडून काहीतरी चुकत तर नाही ना? टिटवानेही मान खाली घातली. त्यालाही उत्तर सापडत नव्हतं. दोघांनी अंड्यांवर चोचीने हलकेच टोचे मारून पाहिल्या, पण तरीही काहीच घडत नव्हतं. याचवेळी दैवयोगाने त्या जंगलातून नारदमुनी प्रवास करत होते. त्यांच्या दृष्टीत हा चिंताग्रस्त पक्ष्यांचा जोडा आला. त्यांच्या चेहऱ्यावरचं दुःख आणि व्याकुळता नारदमुनींना जाणवली. त्यांनी जवळ येऊन विचारपूस केली. टिटवी आणि टिटवाने आदराने त्यांना प्रणाम केला आणि आपल्या मनातले सगळं दुःख त्यांच्यापुढे मोकळं केलं. नारदमुनीही क्षणभर विचारात पडले. त्यांनी डोळे मिटून श्रीहरी विष्णूंचं ध्यान केलं आणि त्यांना या समस्येचं उत्तर सुचलं. नारदमुनींनी शांतपणे सांगितलं की हा प्रश्न केवळ शारीरिक नाही, तर दैवी आहे. या अंड्यांना फुटण्यासाठी महादेवांची कृपा आवश्यक आहे. श्रावण महिना सुरू होत आहे आणि हा काळ महादेवांची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आहे.
तुम्ही दोघांनी हरिद्वारला जाऊन महादेवांसाठी कावड आणावी आणि पूर्ण श्रद्धेने ती अर्पण करावी. जर तुमची भक्ती खरी असेल तर महादेव नक्कीच प्रसन्न होतील. हे ऐकताच टिटवी आणि टिटवाच्या मनात आशेचा किरण जागा झाला. पण एक प्रश्न होता, अंड्यांचं काय? जंगलात अनेक हिंस्र प्राणी होते. टिटवी घाबरली, पण टिटवाने ठामपणे सांगितलं की आता आपण आपली अंडी महादेवांच्या भरोशावर सोडूया. जर त्यांची इच्छा असेल तर ती सुरक्षित राहतील. त्या क्षणी दोघांनी संकल्प केला की यापुढे आपण आपली अंडी झाडांवर नाही तर जमिनीवर घालू. हा त्याग आणि विश्वासाचा क्षण होता. टिटवीने काही दगड गोळा केले, अंड्यांच्या भोवती ठेवले आणि ओम नमः शिवायचा जप करत त्या अंड्यांची पूजा केली. त्यानंतर दोघेही हरिद्वारकडे निघाले. वाटेत पावसाने भिजले, थकले, पण त्यांच्या मनात भक्तीची ज्योत अखंड पेटलेली होती. हरिद्वारला पोहोचल्यावर त्यांनी गंगेच्या पवित्र तीरावर महादेवाचं स्मरण केलं, कावड उचलली आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. प्रत्येक पावलागणिक महादेवाचं नाव घेत ते चालत होते. कावड अर्पण केल्यानंतरही महादेव प्रगट झाले नाहीत. दोघांचं मन क्षणभर खचलं, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी ठरवलं की आता घोर तपश्चर्या करायची. दिवस, रात्र, पाऊस, थंडी काहीच त्यांना विचलित करू शकत नव्हतं. अखेर श्रावण महिन्याच्या अंतिम सोमवारी महादेव प्रसन्न झाले. आकाशात तेज प्रगट झालं आणि महादेव त्यांच्या समोर उभे राहिले. महादेवांनी वरदान मागायला सांगितलं तेव्हा दोघांनी नम्रपणे आपल्या अंड्यांविषयी सांगितलं. आपल्या वंशाच्या रक्षणाची आर्त विनंती केली. महादेवांनी स्मितहास्य केलं आणि सांगितलं की श्रावणाच्या अंतिम सोमवारी त्यांच्या तेजातून एक अद्भुत धातू प्रगट होईल. त्यापासून पारस दगड निर्माण होईल. त्या दगडाच्या स्पर्शाने अंडी फुटतील. जसं महादेवांनी सांगितलं होतं तसंच घडलं. पारस दगड प्रगट झाला. टिटवीने तो चोचीत पकडला, अंड्यांना स्पर्श केला आणि क्षणार्धात अंडी फुटली. त्यातून दोन सुंदर पिल्लं बाहेर आली. तो आनंद शब्दांत मांडता येणारा नव्हता. अश्रू, आनंद आणि कृतज्ञता एकत्र दाटून आली. तेव्हापासून टिटवी पक्षी पारस दगडाची काळजीपूर्वक रक्षा करू लागली. हा दगड तिच्यासाठी केवळ शक्तीचं प्रतीक नव्हतं, तर महादेवांच्या कृपेची आठवण होता. म्हणूनच ती सदैव जागी असते, दिवसरात्र सतर्क राहते. असं म्हटलं जातं की थकवा आला, डोळ्यात पाणी आलं तर ती पारस दगड डोळ्यांना लावते आणि पुन्हा ताजीतवानी होते. मित्रांनो, ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते. खरी श्रद्धा, संयम आणि निस्वार्थ प्रेम असेल तर देव स्वतः मदतीला येतो. पारस दगड हा केवळ संपत्तीचा नाही, तर विश्वासाचा आणि भक्तीच्या विजयाचा प्रतीक आहे.